Hello hello YouTube family, तर तुम्ही कशा आहात सगळेजण? तर आज आहे शेवटचा गुरुवार. शेवटचा गुरुवार म्हणजे पाचवा गुरुवार. तर मी काही गोड केलं नव्हतं, तर म्हटलं गाजर आल्यापासून काय केलं नाही, गाजरचा हलवा केला नाही, तर मी आज करते गाजरचा हलवा. आणि इथे ग्रितिक रडतोय कारण त्याला बोलायचं आहे तुमच्याशी, तर मी त्याला घेते. हॅलो यूट्यूब फॅमिली, welcome. कशा आहात तुम्ही सगळेजण? टक्कर लागली तर परत लावतोय. कसं हाय कर सगळ्यांना. हाय. पाय घेतो मम्माला आणि चक्कर मारतो. बापरे बापरे. तर आम्ही बनवतोय आज गाजरचा हलवा.
नाही.
नाही हां, तर कंटिन्यू राहा. तर पटकन मी गाजरचा हलवा बनवून घेते आणि अजून हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब ब म्हणजे मोबाईल. तर आज आमच्याकडे एक नवीन मेंबर आला आहे. सांग, बोल. पप्पांचा मोबाईल जुना झाला होता ना, ए म्हणून आम्ही म्हणून पप्पांनी नवीन मोबाईल घेतला. कोणता आहे? वाय ट्वेंटी एट ना, फाय जी आहे. दाखव, चल खोलून दाखव, खोलून दाखव आता पप्पांचा मोबाईल. पप्पा खुश आहेत का विचार विचारते, खुश आहे ना?
हो. बाबू खोल, बाबू खोल तू. थांब थांब थांब, आपण आपण खोलूया, आपण खोलूया.
इथे बस कृतिक, इथे इथे ठेव मोबाईल.
अरे वाय, सावकाश सावकाश.
या त्याला कवर घ्यायला पाहिजे चांगला.
नाही कवर टाकलंय,
कोणता कवर टाकलं त्याने? काढायचं तो मोबाईल काढायचा.
काढलं त्याने, काढलं होतं, काढलं त्याने.
ये जानू दादा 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 बाबा.
हे पेपर्स ठेवून द्या व्यवस्थित सगळे. हा हा कवर आहे, नंतर दुसरा कवर घ्या त्याला चांगला. ह्याचा कवर नव्हता काय? मोबाईलचा कवर आला नव्हता? दाख कवर कवर दाखवा. हे ठेवून द्या बॉक्स बॉक्स राहू दे व्यवस्थित. चला आता बघू.
लाडू ये
चला आता न्यू मोबाईल आला आहे पप्पांचा. बा बा. आणि मग हा मोबाईल कोणाला? हा दक्ष की कृतिकला? पप्पा.
दाख.
तर आता दक्ष बसला आहे, थोडासा रागवलाय तो.
एक मिनिट बाबा. आपण जसं आता याचं हे लॉक खोलायचं असतं, हे असं खोलायचं, लॉक टाकून दे आणि प्लस एक मिनिट थांब.
थोडी भावांची रोजची भांडणं असतात, छोट्यामुळे मोठा मार खातो नेहमी.
त्याच्यामध्ये चालू आहे आणि चालू आहे.
चला तर
हम्म.
बाबू साईड थांबले. बाबा जोरा मोबाईल दे तुमचा.
तर हा एअरफोन्स मिळाला आहे. आता एअरफोन्स बंद केलेत ना, नाही मिळत ना याच्यासोबत फोन बरोबर? तरी पण दिलंय त्याने, आता बंद केलेत. मला पण दिला होता चार्जर. ठेवून दे, ठेवून दे. ग्रीतिक ग्रीतिक
मोबाईल जुना आला.
का नाही
ग्रीतिक टाकलो सोनू
तो आता
तुला पाहिजे हा? ठीक आहे, तुला पण
काय ग्रीतिक दहावीला गेलाय का मोबाईल घ्यायला? दहावीला गेलाय तो? दहावी पण नाही, कॉलेजला गेल्यानंतर मोबाईल, आता नाही.
जाऊन दे. त्याला कॉलेज नाही आहे, त्याला त्याला कॉलेज नाहीच आहे.
आणि हे जे कधीच व्हिडिओमध्ये जास्त नसतात, बिझी, आज लवकर आलेत मोबाईल घ्यायचंय म्हणून.
अरे त्याला कॉलेज नाहीच आहे.
आणि हे आमचे चिंटू बघा कसं करतोय.
ग्रुप आहे.
तर फायनली आज गुरुवार, चांगला दिवस, नवीन मोबाईल घरी आला आहे. आणि गोड स्वीट डिश पण बनली आहे, गाजरचा हलवा. काय नवीन घेतल्यावरती काहीतरी गोड पण बनलं पाहिजे घरी आपल्या, तर बनवून झालेला आहे.
बाबा मग तुमच्यासाठी ते
इकडे सगळं दवाखाना उतरला आहे, औषधाचे बॉटल चालू आहेत, एक एक ताप हे ते. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय.